राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त अनेक कॉलेजमध्ये मतदानास पात्र झालेल्या तरुण तरुणींना शासनाच्या निवडणूक विभागाकडून मतदार नोंदणी करण्यासाठी प्रोत्साहन देण्यात येते. त्यांना त्यांच्या मतदानाचे महत्त्व पटवून देण्यासाठी हा शासकीय कार्यक्रम घेण्यात येतो. पण माण दहिवडी कॉलेजमध्ये शासकीय अधिकाऱ्यांनी स्थानिक भाजपच्या नेत्यांना घेऊन नव मतदार संमेलन आयोजित केले होते. यात पंतप्रधान नरेंद्र मोदींचा लाईव्ह प्रोग्रॅम विद्यार्थ्यांना जबरदस्ती दाखवण्याचा प्रकार केला. याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना समजताच त्यांनी तात्काळ कार्यक्रमस्थळी धडक दिली आणि तिथे भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना जाब विचारला. यावेळी तिथे एकच गोंधळ उडाला. हा प्रकार लक्षात येताच सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी घटनास्थळी येऊन राष्ट्रवादीच्या त्या कार्यकर्त्याला ताब्यात घेतले. तिथून त्याला दहिवडी पोलीस स्टेशनला नेऊन त्याला सुमारे 5 तास बसवून ठेवण्यात आले. पण निवडणूक विभागाच्या नावावर कॉलेजची फसवणूक करणाऱ्या भाजप कार्यकर्त्यांना साधी विचारणा पण करण्यात आली नाही. प्रशासन लोकप्रतिनिधींच्या सांगण्यावरून एकतर्फी कारभार माण आणि खटाव तालुक्यात करत आहेत, अशी चर्चा सर्वसामान्य लोकांकडून उपस्थित केली जात आहे. त्याचबरोबर जे शासकीय अधिकारी या विशिष्ट मतदान पक्षाच्या कार्यकर्त्यांना घेऊन कॉलेजमध्ये नव मतदार नोंदणीचा कार्यक्रम घेत होते, त्यांच्या विरोधात शासनाकडे आणि निवडणूक आयोगास तक्रार करणार असल्याचे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी सांगितलंय.
लोकसभा चुनाव के लिए बीजेपी के संकल्प पत्र में देश के ज्यादा से ज्यादा युवाओं की भागीदारी, भारत के युवा ही बीजेपी के संकल्प पत्र को गाइड करेंगे और आपके सुझावों में जो मुझे बहुत अच्छे लगेंगे, जो संभव लगेंगे और जो मोदी की गारंटी है कि ये पूरा करने की, सिर्फ लिखने के लिए मैं नहीं लिखता, वो सुझाव देने वाले युवाओं से मैं मिलकर के विस्तार से भी बात करूंगा। कोई टीम उसको सिलेक्ट करेगी, आपके साथ बैठूंगा, गपशप करूंगा और अधिक जानने का प्रयास करूंगा। साथियों, आपने देखा होगा, देश के मुख्य चुनाव आयुक्त राजीव कुमार जी ने देश के युवाओं
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.